नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे राजमा करी. करायला सोपी आहे आणि आपले जे घरगुती साहित्य आहे त्यामधूनच आपण बनवणार आहोत. आणि ही राजमा करी आपण राईससोबत वगैरे खाऊ शकतो, छान लागते, चपातीसोबतसुद्धा खाऊ शकतो, करायला सोपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
तर आता इथे बघा, हा व्हाईट राजमा आहे आणि हा मी रात्री भिजत घातलेला आहे. आणि व्हाईट राजमा कसा म्हणजे उकडून नाही घेतला तरी चालतो, कारण हा दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये शिजून जातो कुकरला आपण फोडणी दिली तर. तर त्यावर इथे बघा मी हा दीड कप घेतला होता आणि तो रात्री पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे आणि आता स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपल्याला याच्यासाठी लागणार आहे वाटण, ते तयार करून घेऊया आधी. तर आता बघा, हे मिक्सरचं भांडं घेतलंय मी आणि यामध्ये घालणार आहे इथे एक मोठा कांदा घेतलाय उभा पातळ चिरून, त्यामध्ये घेणार आहे टॅमॅटो एक, हा बघा टॅमॅटोसुद्धा एक मोठा घेतलाय मी. आणि इथे एक मिरची घेतलेली आहे कमी तिखटवाली, आल्याचा तुकडा आणि इथे पाच ते सहा ह्या लसणी घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला ही बारीक एकदम पेस्ट करून घ्यायची आहे, वाटून घ्यायचं आहे. तर मी आता हे वाटून घेते. तर आता इथे बघा मी छान हे बारीक वाटून घेतलेलं आहे वाटण, हे बघा. आता आपण फोडणी देऊया आणि ही भाजी मी ना कुकरमध्ये करणार आहे. तर आता मी गॅसवरती ना छोटा कुकर गरम करून घेतला आहे आणि यामध्ये मी एक ते दीड चमचा तेल घालणार आहे. हे बघा, दीड चमचा तेल घातलंय. आता तेल छान अगदी गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालं ना की यामध्ये आपण पाव चमचा जिरं घालूया, तेजपत्ता आणि हिंग चिमूटभर. आता यामध्ये मी हे वाटण घालणार आहे, जे आता आपण वाटण घे-, करून घेतलंय ना ते. आता हा मसाला आहे तो तेलावरती चांगला परतून घ्यायचा. आता यामध्ये पाव चमचावर हळद, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे जिरे पावडर, चवीनुसार मीठ आणि तिखट एक चमचाभर घालते मी इथे. आता हा मसाला ना तेलावरती चांगला परतून घेऊया, अगदी त्याला छान असं तेल सुटलं पाहिजे.
आणि ही करी आहे ना ती झटपट होते, अगदी तुम्ही म्हणजे आयत्या वेळी पटकन आपण करू शकतो. आणि राजमा भिजायला सात ते आठ तास लागतात. तर तुम्ही रात्री जर भिजत घातला तर आपण त्याची सकाळी करी करू शकतो किंवा तुम्ही सकाळी घातला तर संध्याकाळसाठी तो होतो. तर आता बघा हा मसाला आपला छान परतला गेला आहे, त्याला छान अगदी तेल सुटलंय. यामध्ये आता आपण हा राजमा घालूया. आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने पण खूप छान अगदी टेस्टी ही करी होते. आता यामध्ये आपण पाणी घालूया. इथे मी साधारण एक ग्लासभर पाणी घातले. आता याला आपण शिट्टी लावून ना दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, तीन शिट्ट्या करून घेऊया.
तर आता बघा कुकर थंड झालेला आहे आणि मी आता झाकण काढून घेते. आणि आता आपली जी करी आहे राजमा करी ती आपण चेक करूया. तर इथे तुम्ही बघू शकता साधारण घट्ट झालेले आहे. तर यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून आहे ना ते मीडियम ठेवणार आहे मी. तुम्हाला जशी हवी घट्ट किंवा पातळ तशी तुम्ही ठेवू शकता. तर आता आपण राजमा आहे तो चेक करूया. इथे बघू शकता राजमा पण छान शिजलेला आहे आणि मी या कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण वरतून ना कोथिंबीर घालूया थोडीशी. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि ही राजमा कम करी आहे ती राईससोबत खूप छान लागते, टेस्टी लागते. तर भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.